हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर इथं आहे दुपारचा टाईम आणि दुपारच्या टायमाला काही काम नव्हतं, त्यामुळे झाडाकडे बघितलं तर दोन सीताफळ पिकलेले होते. मस्त डोळा आलेला होता त्या सीताफळाला, तुम्ही बघू शकता. आणि ते एवढे उंचावर होते तरी काढले कसे तरी. <clears throat> ते मस्त गोड सीताफळ आहे. एक दुसऱ्या साईडला पण आहे, गेटच्या साईडला, आणि इकडून पण आहे एक जास्वंदीच्या बाजूला. तर दोन सीताफळ काढून घेतले आणि कचरा पण पडलेला होता खूप सारा खाली. तर तुम्ही बघू शकता बा, दोन सीताफळ डोळा आलेला आहे. दोन दिवस ठेवले की छान पिकतील ते. मी तुम्हाला पिकल्यावर पण दाखवेल. आणि त्यानंतर बोर होत होतं, मग काहीतरी करूया म्हटलं. तर घरात सामान पडलेलं होतं शंकरपाळे चिवडाचं, तर मग शंकरपाळ्याचं पीठ मळून घेतलं आणि थोडेसे शंकरपाळे बनवले. आमचं तर असं झालं की दिवाळी झाली, लोकांचं फराळ संपलं आणि आमचं फराळ सुरू झालं. पण मी पहिले पण केलं होतं आणि होतं सामान, तर मग करून घेतलं. आणि त्यानंतर खूप सारा पसारा पडलेला होता. तर इकडं बघा, तुम्ही बघू शकता शंकरपाळे करून घेतलेले, एक साईडला तळते. आणि तळून घेतल्यानंतर बाहेर आली, बाहेरचं अंगण झाडबीड केली आणि धुवून चुन घेतलं सगळं व्यवस्थित. त्यानंतर मग संध्याकाळचा टाईम झाला, भांडे घासून घेतले, ओटा क्लीन करून घेतला सगळं. थोडेसे शंकरपाळे राहिलेले होते तळायचे, ते तळून घेतले. एकीकडे चहा ठेवला, मग मस्त चहासोबत शंकरपाळे खाल्ले गरम गरम. छान झालेले ते टेस्टी. तुम्ही पण या मग शंकरपाळे खायला. व्हिडिओ आवडला असेल.